कृष्ण, अरे हा राहिला तरी कुठं?
हा. वैनते येतोय, मार्ग प्रतीक्षा करूया.
गेला, निश्चित येणार.
देवा देवा देवा,
पाहिलं, मी आपल्याला म्हणतच होतो याचे पराक्रम अगदी तिथे ठामपणे गाजवेणार.
अरे वा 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 वा,
थांब देवा.
चंचुकेला पूर्ण रक्त लागलंय, म्हणजे यानं पहिल्यांदा त्याला पाडिलं आणि नंतर चंचुकेनं बोचून बोचून मारिलं.
हे
अरे हे देवा, दादा दादा ते बोलताय
हे बरं केलं, तुझा पराक्रम तू सिद्ध केले.
हा, काय घडलं?
त्याच्या उलट घडलं दादा.
पोटावर बसून मारलं,
त्या त्या अंकुश एवढ्या मरकटानं मला मारिलं देवा.
हा, मारिलं.
हा, माझ्या श्रीमुखात मारिलं
याच्या पोटावर बसला.
तिघांनी आम्ही तुला हाक दिली. बलराम की फलराम, नारद की फारद, स्वतःच्या पराक्रमाचा गर्व झाला.
देवा.
देवाला हाक दिली म्हणून येतो बापुडा. आता पुन्हा हाक दिल्यावर
देवा, तुझा एक शब्द बाहेर पडता क्षणी तुझ्या चरणापर्यंत हा वैनते येईल.
विश्रांतीसाठी जा.
निघालोय या क्षणी स्वतःचा संकल्प परिपूर्ण करण्यासाठी.
दादा, आता काय करायचं?
त्या मर्कटाला मारण्यासाठी
आ! आपल्यालाही जावं लागेल.